निसर्ग, आज तुम्ही आम्ही पाहतोय हा भोवतालचा निसर्ग, ज्यांनी निसर्गावरती अप्रतिम अशा कविता इंग्रजीमध्ये रचल्या तो मिल्टन, तुम्हाला माहिती आहे तो कोण होता? आंधळा होता. कसा होता? आंधळा. ज्यांनी निसर्गावरती कविता रचल्या तो मिल्टन आंधळा होता. अहो, अमेरिकेचे होऊन गेलेले राष्ट्राध्यक्ष फ्रँकलिन डी रुझवेल्ट हे कसे होते माहिती? त्यांना व्हीलचेअर वापरावी लागायची, व्हीलचेअर, अपंग होते. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदापर्यंत जाऊन पोहोचले. ज्याने आयुष्याची सत्तावीस वर्ष तुरुंगात काढली आणि दक्षिण आफ्रिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदापर्यंत जाऊन पोहोचले ते नेल्सन मंडेला. यांनी आयुष्याची सत्तावीस वर्ष तुरुंगात काढली जगाला सत्य, अहिंसा काय आहे हे शिकवण्यासाठी. अमिताभ बच्चन माहिती सगळ्यांना? अमिताभ बच्चन दीदी माहिती? क्रिकेटपटू आहे ना अमिताभ बच्चन? नाही, अभिनेते, ज्याला मी काय म्हणतो बिग बी, बरोबर ना? अमिताभ बच्चन इंटरव्ह्यू साठी मुंबईला आले होते. मुंबईला आकाशवाणीमध्ये जागा निघाल्या होत्या निवेदकाच्या आणि त्याची इंटरव्ह्यू चालली होती. अमिताभ बच्चन समोर आले. अमिताभ बच्चनना काही प्रश्न विचारले. अमिताभ बच्चनना सांगितलं की तुमचा निकाल राखून ठेवलेला, थोडा वेळ थांबा. आणि निकाल सांगण्यासाठी जेव्हा एखादी व्यक्ती त्यांच्या समोर आली आणि म्हणाली, अमिताभजी तुम्ही या आकाशवाणीच्या निवेदकासाठी खऱ्या अर्थानं कॅपेबल नाही आहात, तुम्ही आता जाऊ शकता. अमिताभने विचारलं, नेमकं कारण काय? तुमचा आवाज हा चांगला नाहीये. राजानो, तोच अमिताभ ज्याने स्वतःला ओळखलं, आज त्याच अमिताभ बच्चनच्या आवाजासाठी चित्रपटामध्ये करोडो रुपये मोजले जातात. स्वतःला ओळखलं पाहिजे. बराक ओबामा अमेरिकेचे होऊन गेलेले राष्ट्राध्यक्ष आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण राजानो, आई वडील यांच्या विना वाढलेलं ते कृष्णवर्णीय म्हणजे दक्षिण आफ्रिकेतलं पोरग अमेरिकेत जातं आणि अमेरिकेच्या सर्वोच्च पदावरती विराजमान होतं. सोपं एवढंच नाही, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम अहो स्वतःच्या बहिणीचे दागिने शिक्षणासाठी गहाण ठेवले, दारोदारी वर्तमानपत्र विकलं आणि आपल्या देशाचे अकरावी राष्ट्रपती झाले. नव्हे, आपल्या देशाचं कर्तृत्व जगाच्या साता समुद्रापलीकडे घेऊन गेले ते अमिताभ बच्चन, ते डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. म्हणून असे कर्तृत्ववान माणसं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये घडले. एवढंच नाही, शाहरुख खान माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना? शाहरुख खान माहिती माहिती ज्याला किंग खान म्हणतात, बरोबर ना? त्याचे चित्रपट पाहायला आपण आवर्जून जातो. इयत्ता पाचवी मध्ये असताना हिंदी विषयात नापास झालेला पोरग म्हणजे शाहरुख खान. आज तो शाहरुख खान हिंदी चित्रपट क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठं वलय असणारा एक अभिनेता म्हणून गणला जातो.
राजानो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे सचिन तेंडुलकर. सचिन तेंडुलकर इयत्ता दहावीमध्ये इंग्रजी विषयात नापास झालेला मुलगा आहे, पण क्रिकेट क्षेत्रामध्ये ज्यांनी सर्वोच्च असं कार्य करून दाखवलं आणि भारत देशामध्ये इतिहास घडला क्रिकेट मधला, सचिन तेंडुलकर असा एकमेव खेळाडू आहे की ज्याला शासनाला भारतरत्न पुरस्कार द्यावा लागला. राजानो, हे माणसं.